नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मग सगळे कसे आहात? मजेतच असाल. मी आज तुमच्यासाठी शिव महापुराण कथा पठण ही सिरीज घेऊन आले आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ही कथा ऐकल्याने तुम्हाला काय लाभ झाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवमहापुराण कथा अशी आहे की हे ऐकल्याने तुमचे सगळे पाप नष्ट होईल आणि तुमच्या संसारामध्ये पतीपत्नीमध्ये अधिक प्रेम वाढेल, सुख समाधान लाभेल. तुम्हाला चारी बाजूने शुभ समाचार कानावर ऐकायला पडतील.
ओम नमः शिवाय. अध्याय एकविसावा. नारदांचा ओम नमः शिवाय मंत्राचा उपदेश. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, ती सर्व घटना पाहून पार्वती अतिशय भयभीत झाली. ती आपल्या घरी परतली. आपली कन्या दुःखी झालेली पाहून हिमालय घाबरला. त्यांनी पार्वतीची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. पार्वती विरहाने व्याकुळ होत होती. ती एकटीच उदास होऊन बसत होती बसत असे. तिला शिवजींचा ध्यास लागला होता. तिची विरह व्यवस व्यथा वाढतच होती. हे वर्तमान इंद्राला कळाल्यावर त्याने तुला हिमालयाकडे पाठवले. तू पार्वतीला म्हणालास, हे कालिके, तुझे कल्याण व्हावे असे मला अंतःकरणापासून वाटते. महादेव आपल्या भक्तांवर अनुग्रह करणारे आहेत. आता तुला शिवजींच्या साठी तपश्चर्या केली पाहिजे. पार्वतीने विचारले, शिवजींच्या कृ माझ्यावर कृपा होण्यासाठी मी कोणता मंत्र जप करा करावा हे मला सांगा. नारद म्हणाले, ओम नमः शिवाय हा जप शंकरांना प्रिय आहे. या जपाने ते प्रसन्न होतात, त्यांचे प्रत्यक्ष दर्शन होते. तू सदैव या मंत्राचा जप कर, म्हणजे ते तुझ्यासमोर प्रकटतील आणि तुझी सर्व मनोकामना पूर्ण करतील. अध्याय बावीसावा. पार्वतीची कठोर तपश्चर्या. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पार्वतीने शिवजींची प्राप्ती करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्याचा निर्णय केला. पार्वतीच्या सखी जया आणि विजया या हिमालयाकडे आल्या. त्यांनी सांगितले की जन्माचे व कुळाचे सार्थक करण्यासाठी पार्वतीला तपश्चर्या करण्याची अनुमती द्यावी. हिमालय म्हणाले, मुलींनो, पार्वतीचा संकल्प अतिशुभकारक आहे. तिने अवश्य तपश्चर्या करावी अवश्य ही तपश्चर्या करावी. त्यापूर्वी मातेची देखील परवानगी घ्यावी. मेनेकडे परवानगी मागितली, परंतु मेनेने परवानगी दिली नाही. पार्वतीने अतिशय हट्ट केला आणि मेनेने पर पार्वतीला वनात जाऊन तपश्चर्या करण्याची परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी पार्वती उठली. मंगल स्नान करून तिने आपल्या माताश्री पिताश्रींना वंदन केले. पार्वती आपल्या दोन सखींसह वनात तपश्चर्या करण्यासाठी निघाली. तिने आपल्या दोन अस्मींना बरोबर घेतले. सुंदर वस्त्रांचा त्याग करून वल्कले परिधान केली. सर्व अलंकार काढून ठेवले. मृगचर्म धारण केले. पार्वती गंगावतरण स्थानी आली. तेथे थोडा वेळ थांबली. पूर्वीच्या सर्व प्रसंगांची तिला आठवण झाली. ती अतिशय भावूक झाली. तिने स्वतःला आवरले. शृंगी तीर्थावर ती तपश्चर्या करू लागली. गौरीने तेथे तप केले म्हणून त्या शिखराला पुढे गौरी शिखर असे नाव पडले. पार्वतीने तेथील भूमी शुद्ध केली, वेदी तयार केली.
ती आता तपश्चर्या करू लागली. उन्हाळ्यात चारी बाजूला अग्नी प्रज्वलित करून अहोरात्र तिने तपश्चर्या केली. मंत्रांचा जप केला. ओम नमः शिवायचा सातत्याने जप करत होती. पाण्यात उभे राहूनही ती जप करत होती. तिच्या सख्यांनी काही वृक्ष लावली. तेथे कोणी अतिथी आल्यास त्याचा आदर सत्कार केला जात होता. आपले मन तिने शिवचरणांचे जवळ स्थिर केले. फळे खाऊन ती साधना करत होती. काही काळ निराहार राहून जप केले. ती विचार करत होती की अजून शिवजी प्रसन्न का झाले नाहीत? तिची तपश्चर्या पाहून ऋषीमुनी देखील तिचे दर्शन घेण्यासाठी येत होते. तिच्या तपश्चर्येच्या प्रभावाने सारा परिसर रमणीय दिसू लागला. अध्याय तेविसावा. पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचा सर्वत्र प्रभाव. महादेव ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजी प्रकट व्हावेत म्हणून पार्वतीने दीर्घकाळ तपश्चर्या केली, तरीही शिव प्रकट झाले नाहीत. त्यावेळी हिमालय आपल्या पत्नीला मुलांना घेऊन तेथे आला. पार्वतीला सर्वांनी समजावून सांगितले की तू घरी आलीस तर बरे होईल. शिवजी प्रकट होण्याचे चिन्ह दिसत नाही. पार्वती म्हणाली, माझा निर्धार निश्चित आहे. माझ्या दृढ निश्चयापासून मी थोडी देखील ढळणार नाही. मी शिवजींना प्रकट केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी मदनाला जाळून टाकले, पण मी शिवाला येथे प्रसन्न करणार आहे. हा पार्वतीचा आत्मविश्वास पाहून सर्वजण परत गेले. पार्वतीने पुन्हा घोर तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. त्यावेळी तपाने सारी सृष्टी व्याकुळ झाली. सर्वजण ब्रह्माला विचारू लागले की काय झाले आहे. ब्रह्माने शिवाचे स्मरण केले आणि समजून घेतले की पार्वतीच्या तपामुळे हे सारे घडत आहे. मी विष्णूंना भेटण्यासाठी निघालो. श्रीहरींना नमस्कार केला आणि म्हणालो, हे प्रभो, पार्वतीने अतिशय कठोर अशी साधना आरंभली आहे. त्यामुळे आम्ही देवदेवता देखील स संत्रस्त झालो आहोत. तरी आता आपण आमचे रक्षण करा. श्रीहरी म्हणाले, हे देवतांनो, पार्वतीने कोणत्या उद्देशाने तप केले आहे हे मी जाणले आहे. तरी आपण शिवजींची भेट घेऊया. त्यांनी पार्वतीवर प्रसन्न व्हावे आणि तिचे प्राणीग्रहण करावे पाणीग्रहण करावे म्हणून आपण त्यांना विन विनम्र भावाने प्रार्थना करूया. दोघांचा विवाह झाला तर सर्वांचे कल्याण होईल. त्यावेळी देवदेवता म्हणाले, महादेवांनी कामदेवाला भस्मसात केले, त्यामुळे त्यांच्या क्रोधाची आम्हाला भीती वाटते. आता आम्ही त्यांच्यासमोर कसे बरे जावे? त्यावेळी श्रीहरीने सर्वांना धीर दिला आणि ते म्हणाले, देव शिवजी सर्वांचे भले करणार आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक संकटांचे निवारण केले आहे. आपण त्यांना नम्र भावाने विनंती करूया. नारदा, श्रीहरींनी आश्वासन दिल्यामुळे सर्वांना धीर आला. सर्वजण शिवजींच्याकडे गेले आणि आणि अनेक सुक्तांनी त्यांची प्रार्थना केली. अध्याय चोवीसावा. शिवजींचे पार्वतीबरोबर विवाह करण्याचे आश्वासन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, आम्ही शिवजींची स्तुती केली. त्यांना म्हणालो, हे शिवजी, आपण सर्व विश्वाचे स्वामी आहात. तुम्ही दयाळू दयाळू आहात, करुणाकर आहात. आमचे दुःख तुम्हीच हरू शकाल.
तुम्हाला आम्ही सर्वां सर्व भावे शरण आलो आहोत. श्री शंकरांनी डोळे उघडले आणि म्हणाले, हे श्रीहरी ब्रह्मा आणि आपण सर्वजण येथे कशासाठी आला आहात? भगवान श्रीहरी म्हणाले, तारकासूर सर्वत्र अन्याय करत आहे, अधर्म वाढवत चालला आहे. त्या दैत्याचा वध आपल्या पुत्राकडून होणार आहे. यासाठी तुम्ही पार्वतीचे पाणीग्रहण करा. शिवजी म्हणाले, मी जर पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला तर ती पुन्हा कामदेवाला जिवंत करेल. कामामुळे क्रोध वाढेल, क्रोधामुळे मोह वाढेल, मोहामुळे भ्रम वाढतील व तपश्चर्येचा भंग होईल. असा उपदेश करून शिवजी पुन्हा ध्यानमग्न झाले. आम्ही सर्वजण पुन्हा शिवजींची प्रार्थना करू लागलो. तारकासुरामुळे सर्वांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे, तरी तुम्ही पार्वतीशी विवाह करा. पार्वतीने अतिशय कठोर अशा तपश्चर्येला सुरुवात केली आहे, तरी आपण प्रसन्न व्हा, पार्वतीचा स्वीकार करा. आपल्या पुत्राकडून तारकासुराचा वध होईल आणि आम्हा सर्वांना शांतता व स्थिरता लाभेल. त्यावेळी शिवजींनी पुन्हा डोळे उघडून पाहिले आणि ते म्हणाले, मानवाने विवाहबंधनात पडू नये. प्रपंच हा फार मोठा बंध आहे. त्यातून सुटणे अतिशय अवघड अशी गोष्ट आहे. जो विषय सुखात रमतो त्याला मोक्ष म्हणजे काय हे कळत देखील नाही. तरी पण तारकासूर तुम्हा सर्वांना त्रास देत आहे. धर्माचे उत्थान आणि अधर्माचे निखंदन करण्यासाठी मी पार्वतीशी विवाह करीन. आमच्या पुत्रापासून तारकासुराचा वध होईल आणि सर्वांना सुखशांती लाभू शकेल. तुम्ही आता निर्भय व्हा, तुम्ही स्वस्थानी जा. अध्याय पंचवीसावा. सप्तऋषींनी पार्वतीची परीक्षा घेतली. नारदांनी ब्रह्मदेवांना विचारले, तात सर्व देव देवता आपल्या स्वस्थानी निघून गेल्यानंतर महादेवांनी काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, त्यावेळी पार्वतीची कठोर तपश्चर्या सुरू होती. तिचे तप पाहून शिवजींना अतिशय आश्चर्य वाटले अतिशय आश्चर्य वाटले. शिवजींनी वशिष्ठादी सप्तर्षींचे स्मरण केले. सप्तर्षी प्रगट झाले व त्यांनी विचारले की आपली काय आज्ञा आहे हे आपण आम्हास सांगावे. शिवजींनी त्यांना सांगितले की गौरी शिखरावर पार्वती माझ्यासाठी कठोर तपश्चर्या करत आहे, तरी तिची आपण परीक्षा घ्यावी. तिचा निश्चय किती पक्का आहे हे जाणता येईल. त्याप्रमाणे सप्तर्षी पार्वती तप करत होती तेथे आले आणि तिला विचारले, आपण कशासाठी एवढी कठोर तपश्चर्या करत आहात? तुम्हाला काय पाहिजे? पार्वती म्हणाली, नारदांच्या सांगण्यावरून मी हे तप करत आहे. शिवजी मला पती म्हणून लाभावे एवढी माझी इच्छा आहे. त्याच्यासाठी मी हे तप आरंभिले आहे. शंकर दयाळू कृपाळू आहेत. ते माझी आंतरिक इच्छा निश्चितच पूर्ण करतील. सप्तर्षी म्हणाले, नारद हे कळ लावणारे आहेत. ते त्यांचे काम आहे. त्यांचे ऐकता तर लाभ न होता हानी होते, हे लक्षात ठेवा. ब्रह्मदेवांचे पुत्र दक्ष यांनाही नारदांनी उपदेश केला. दक्ष पुत्रांना उपदेश केले, त्या पुत्रांना विरक्त आली.
विरक्ती आली. ते घरी आले नाहीत. नारदांनी चित्रकलेतून उपदेश करून त्यांचे घर निकामी केले. नारद हे अनेकांना बुद्धिभेद करतात. त्यांच्या उपदेशाप्रमाणे आपण ही तपश्चर्या करत आहात. तू ज्यांची इच्छा करतेस ते वैराग्यसंपन्न आहेत. त्यांचेबरोबर विवाह करून तुला काय प्राप्त होणार? नारदांनी मायेने तुला भ्रमित करून टाकले आहे. तरी तू आता ही तपश्चर्या थांबव आणि आपल्या घरी सुखाने जा. सप्तर्षींचे सर्व बोलणे पार्वतीने ऐकून घेतले. ती म्हणाली, मुनीश्वरांनो, तुम्ही सांगितले ते खरे असेलही पण कठोर तपश्चर्या बंद करू शकणार नाही. नारद हे माझे गुरु आहेत. त्यांच्या वचनावर माझी पूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे. भगवान शिव हे साक्षात परब्रह्म आहेत. ते आनंद स्वरूप आहेत. ते भक्तीने प्रसन्न होणार आहे. केवळ शिवजीबरोबर मी विवाह करणार आहे. सर्व सप्तर्षी शिवजींच्याकडे गेले व सर्व वृत्तांत सांगितला.
तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.